हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, इथे पुरण परतीत आहे आणि इथे आमटीच्या मसाल्याची तयारी केली आहे. यामध्ये कढीपत्ता, लसूण, डाळ, कोथिंबीर सगळं घेतलेलं आहे बघा. तर आज बनवायच्या आहेत पोळ्या. आज आहे पोळा. आमटी करायला टाकते बघा. यामध्ये टाकलाय मसाला परतायला. कोथिंबीर टाकली थोडीशी. आता हे वाटण टाकते. इथे मी करणार आहे आता पुरण बारीक. आमच्याकडे तर आज दिवसभर पाऊस चालू आहे, थांबायचं नावच नाही आहे. आज पोळा असल्यामुळं पाऊस चालूच राहणार आहे. काल पण होता दिवसभर, रात्री पण होता बघा, आणि आज पण दिवसभर आहे. तर अजून 2-3 दिवस सांगितलं आहे पाऊस.